ऊन लागू नये म्हणून बरेच लोक डोक्याला स्कार्फ बांधतात. अशीच एक महिला जिने उन्हापासून वाचण्यासाठी तिच्या डोक्याला स्कार्फ बांधला, पण त्यानंतर तिच्यासोबत भयंकर घडलं. महिलेचं डोकं धडावेगळं झालं. उन्हापासून वाचण्यासाठी डोक्याला स्कार्फ बांधताच महिलेचा मृत्यू झाला. आता संपूर्ण धक्कादायक घटना पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बीडमधील ही धक्कादायक घटना आहे. पाटोदा तालुक्यातील डोंबरी गावातील ही महिला अंजना श्रीधर जगताप असं तिचं नाव आहे. तिचं वय पंचावन्न वर्ष आहे. अंजना शेतकरी होत्या. शेतात काम करताना उन्हाचा चटका जाणवतो. या उन्हापासून वाचण्यासाठी लोक, महिला, पुरुष डोक्याला रुमाल किंवा स्कार्फ बांधतात. अंजनांनी सुद्धा डोक्याला स्कार्फ बांधला, पण तो तिच्यासाठी जीवघेणा ठरला. डोंबरीत शेतकरी सध्या ज्वारी, गहू, हरभऱ्याचे खळे करण्यात व्यस्त आहेत. यासाठी मळणी यंत्र लावले जाते. अंजना सुद्धा तिथं काम करत होत्या. काम करताना अचानक डोक्याचा स्कार्फ सुटला आणि मळणी यंत्रणात अडकला. वेगानं सुरू असलेल्या यंत्रणानं अंजना जगताप यांना खेचलं. अंजना यांचं डोकं मशीनमध्ये अडकलं आणि धडा वेगळा झालं. काही वेळ समजण्याच्या आतच या महिलेचा मृत्यू झाला.